फ्रेंड्स, तर Vrushali"s kitchen555मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खव्याचे गुलाबजामुन. त्यासाठी मी 250 ग्रॅम खवा घेतलेले आहे, हे विलायची घेतली आहे, बेकिंग पावडर आहे, रवा घेतले आहे, 2 वाटी साखर घेतलेली आहे, मैदा आणि ड्रायफ्रूटचे काप घेतलेले आहे आणि हे मी पनीर घेतलेले आहे एक 60 ग्रॅम. तर आता आपण सुरुवात करून घेऊया. त्यामध्ये सर्वप्रथम साखर टाकून घेऊया आणि ह्याच वाटीने आपण त्यामध्ये एक 1.5 वाटी पाणी टाकून घेऊया, म्हणजे पूर्ण त्याच्यात अशी साखर बुडेल अशी टाकून घ्यायचं. बघा बरोबर झालेली आहे. आता आपण ह्याचा पाक तयार करून घेऊया. आता आपण त्यामध्ये हे विलायची टाकून घेऊया. ही विलायची मी फोडूनच टाकत आहे. आता आपण हे किसणीनी पनीर घेतलेले ते किसून घेऊया. किसून घेतल्यामुळे ते मळायला आपल्याला सोपे पडते, त्यामुळे आपण पनीर छान असं किसून घेऊया. बघा आपण हे पनीर असं किसून घेतलेले आहे. तर आता आपण खवा पण आहे ना किसून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला पीठ तयार करण्यासाठी इझी पडतं. खवा छान हा बारीकच असतो, पण तरीसुद्धा किसून घेतला की छान होतं, पीठ मळायला सोपं जातं. किसून घेतले आहे. आता आपण हे चांगलं मळून घेऊया. आता मी हे पनीर आणि खवा छान असा मळून घेतला आहे. आता आपण त्यामध्ये ही बेकिंग पावडर टाकून घेऊया आणि हा 2 टेबलस्पून मी रवा घेतला आहे तो टाकू. आता आपण परत हे छान त्याच्यात मिक्स करून मळून घेऊया. 4 टेबलस्पून मैदा टाकून घेणार आहोत. पहिला 4च टेबलस्पून टाकणार आहोत. जसा लागेल तसा हळूहळू आपण त्यामध्ये मैदा टाकून घेऊया. आता मी हे छान असं मिक्स करून घेते. आता आपली अशी चाचणी तयार झाली आहे. बघा अशी चिपचिपी चाचणी तयार करून घेतलेली आहे आपण. अशी चिपचिपी चाचणी तयार करून घेतलेली आहे. आता आपण हा गॅस बंद करून घेऊया. बघा असं छान पीठ मळून घ्यायचं, छोटे छोटे तुकडे करायचे त्याचे आणि असं हाताने थोडं थोडं पीठ करून असं या तळ हाताने असं मळून घ्यायचं पीठ. बघा आता मी हे छान असं पीठ मळून घेतलेले आहे. तर आता आपण हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे ना, त्यामध्ये आपण आता थोडीशी साखर टाकून घेऊया आणि ते छान असं मिक्स करूया. आणि त्यामध्ये यातलं थोडंसं पीठ घ्यायचं आणि हे त्यामध्ये असं छान मिक्स करून घ्यायचं. वाटीत होत नाही आहे, मी ताटात करते. हे त्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये हा थोडा रेड फूड कलर टाकून घेऊया.
आता हे आपण असं छान त्याच्यात कलर मिक्स करून घेतलेला आहे. आपण आता ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. एवढे छोटे गोळे करून घेऊया त्याचे करून घेतले आहे. आता आपण ह्या गोळ्यांमध्ये असे करून घेऊया आणि याचा असा पूर्णासारखा गोळा करून आपण हे त्यामध्ये स्टफ करून घेऊया. आणि असे आपण त्याला गोळे तयार करून घेऊया असे छान. तर आपण हे पहिला छोटा गुलाबजाम त्यामध्ये स्टफ केलेले हे आपले 26 गुलाबजाम झालेले आहे आणि बाकीचे मी हे आपले साधे नॉर्मल नुसतेच गुलाबजाम केलेले आहेत, गोल गोल गोळे करून घेतलेले आहेत त्याचे. तर आता आपण पहिलं हे छोटा गोळा हे मी तेल तापवायला ठेवले आहे. आता आपण हा छोटा गोळा त्यामध्ये टाकून बघूया तेल तापलं का नाही. तर बघा आता आपलं तेल आता तापलं आहे. असे छोटे छोटे बुडबुडे येत आहे त्यामध्ये, तापलेले आहे. आता आपण हे गुलाबजाम त्यामध्ये तळायला सोडूया. बघा असे आपले छान गोल्डन रंगावर तळून होत आहे. असे आपण आता हे ब्राऊन रंगावर तळून घेतलेले आहे. आता आपण ते काढून घेऊया. आता आपण हे थोडे अशा थंड पण नाही आणि गार पण नाही असे पाकामध्ये हे पाक थंड पण नाही आणि खूप गरम पण नाही आहे. आपण त्यामध्ये आता हे गुलाबजाम सोडून घेऊया. दुसरी बॅच आता ही नॉर्मल गुलाबजामची तळायला घेतलेली आहे. आता मी ही पण छान तळून घेते. तर बघा असे आपले गुलाबजाम छान असे तयार झाले आहे रसरशीत. तर बघा आपण तयार केलेले हे गुलाबजाम मी आतमधून पण तोडून दाखवते. बघा आतमधून पण त्याला किती छान असा पाक मुरला आहे, स्टेक्चरवरून तुम्हाला दिसतच असेल. तर बघा आपण हे दुसऱ्या पद्धतीचे केलेले गुलाबजाम पण मी दाखवते तुम्हाला. हे पण बघा आतमधून छान पाक कसा मुरला आहे, छान असे सॉफ्ट आणि मऊ रसरशीत असे गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत. बघा तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.